आज कमवा शिकवाचं महत्व खरंच शिक्षण व्यवस्थेत राहिलं आहे का?
नाही, कमवा शिकवाचं महत्व कधीच कमी होणार नाही ना, कारण शाळेमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा त्या पालक, आपले जे पालक आहे, आई वडील आहेत, त्यांची हजेरी पण बुडवतो.
हो. हं. हं, हं.
त्याच्यामुळं गरीब असलेल्या पालकांना आपल्या मुलांना शाळेत टाकता येत नाही.
हो.
आणि त्याच्यातून कदाचित मध्यान्ह भोजनाची कल्पना आली असावी की शाळेत येणाऱ्या मुलाला एक वेळचं जेवण शाळा देईल.
हं, हं. हो, हो.
म्हणजे त्या मुलाची एक जेवणाची का होईना, एका वेळच्या जेवणाची का होई होईना भ्रांत मिटेल.
हो.
जर तोच मुलगा त्या शाळेमध्ये काही काम त्यांनी केलं, काही बागकाम केलं, ग्राउंड झाडून काढलं, बागेला पाणी घातलं, तर त्या मुलाला काही दिवसाकाठी दोन चार हजार रुपये मिळाले, महिन्याकाठी काय शे पाचशे रुपये जर मिळाले, वर्षाकाठी काय पाच दहा हजार रुपये जर मिळाले, तर त्या मुलाचा पाच पाचचा खर्च निघू शकतो, ड्रेसचा खर्च निघू शकतो, छोटा छोटा आजाराचा खर्च निघू शकतो.
हं, हं. हो. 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 हं, हं.
तर ते अर्न अँड लर्न जी स्कीम आहे ते भाऊराव पाटलांनी जे एकोणीसशे तीसच्या आसपास राबवली महाराष्ट्रामध्ये, त्याचं मॉडेल जगभर पसरलं गेलं.
हं, हं. हं, हं.
पण ही अफलातून कल्पना आहे की अर्न अँड लर्न, कमवा आणि शिका.
हं. हो.
आणि अजून एक स्कीम आहे की अर्न व्हाईल you learn, कमवायला शिका.
हो. हं.
शिका पण कमवायला शिका.
कसं काय?
हा, कमवायला शिका म्हणजे शिक्षण तुम्ही जे घेता आहात, तुमच्या आसपास जे दैन्य, दुःख, दारिद्र्याचा माहोल आहे, हा माहोल तुम्हाला घालवायचा आहे म्हणून तुम्ही शिकता ना.
हो. हो. हो.
हा, जरी खूप वेगळ्या अर्थाने शिक्षण आणि नोकरीचा संबंध जरी दाखवला गेला नसला तरी सुद्धा अं, अंतिमतः उद्देश तर तोच आहे ना.
ना. हं.
जसं सोसायटी समजून घेणे, मनुष्य जीवन समजून घेणे,
सर कमवा हा. हो.
तसं वेगवेगळ्या अर्थाने स्वतःच्या पायावर पण आपण उभं राहिलो पाहिजे.
बर, कमवा शिकवा दुर्लक्ष झालं का तरुण विद्यार्थ्यांचं? सध्या प्रमाण कमी झालं का विद्यार्थ्यांचं कमवा शिकवामध्ये भाग घेण्याचं? आपण पण मुंबई विद्यापीठात आहात.
हो, कमी आहे ना. ही स्कीम प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये राबवली जात जातच नाही ना.
हो.
एखाद्या कॉलेजमध्ये पाच हजार मुलं मुली शिकत असतील तर तिथे किती मुलं कमवा आणि शिकामध्ये भाग घेतात?
हं.
तर एक दोन सुद्धा घेत नाहीत ना, किंवा एक दोन मुलांना सुद्धा ती शाळा किंवा ते कॉलेजेस कमवा शिका योजनेचा लाभ देत नाही.
हो. हं.
प्रत्येक शाळेने खरं तरी पंचवीस तीस टक्के, मी म्हणेन की पन्नास टक्के विद्यार्थ्यांना कमवा आणि शिकेचा लाभ दिला पाहिजे.
किंवा ज्या विद्यार्थ्याची डिमांड आहे की माझ्या पासचे, माझ्या आरोग्याचे, माझ्या ड्रेसच्या कपड्याचे, माझ्या खाऊचे पैसे बाहेरच्या बाहेर निघाले पाहिजेत आणि माझ्या आई वडिलावर इकॉनॉमिकल कुठला ताण येणार नाही, असं शाळा कॉलेजनी बघितलं गेलं पाहिजे.
बरोबर. हं.
आणि त्या शाळा कॉलेजनी त्या मुलाचा जो किमान खर्च आहे तो तो किमान खर्च त्याच्या त्या कमवा आणि शिकाच्या योजनेतून त्याला मिळवून दिला पाहिजे.
हं.